20 तारखेला आंतरराष्ट्रीय सरकारने मुंबईकडे कूच केलेले आहे त्यांनी मराठा आरक्षणासाठी आणि रायगड जिल्ह्यामध्ये उद्या त्यांचं सगळे आगमन होणार आहे. तर रायगड जिल्ह्यामध्ये आम्ही 10 लाख लोकांची जेवणाची व्यवस्था केलेली आहे. लाखोच्या संख्येने मला तर 5 लाख ते 25 लाखापर्यंत लोक येतील अशी अपेक्षा आहे, पण आम्ही 10 लाख लोकांची व्यवस्था करतोय. रायगड जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातून आम्ही ती व्यवस्था केलेली आहे. म्हणजे सांगायचं झालं तर आम्ही पनवेल महानगरपालिकेमध्ये खारघर असेल 50,000 लोकांची व्यवस्था करतोय, कामोठे 50,000 लोकांची व्यवस्था करतोय, कळंबोली 1 लाख लोकांची व्यवस्था करतोय, खांदा कॉलनी 50,000 लोकांची व्यवस्था करतोय, नवीन पनवेल 50,000 व्यवस्था करतोय, पनवेल शहर 25,000 लोकांची, करांजडे शहर 25,000 लोकांची व्यवस्था, पनवेल ग्रामीण मधनं 1 लाख लोकांची व्यवस्था होते, कर्जत तालुका 1 लाख लोकांची व्यवस्था करते, खालापूर तालुका 1.5 लाख लोकांची व्यवस्था करते, पाली तालुका 50,000 लोकांची व्यवस्था करते, पेण तालुका 10,000 लोकांची व्यवस्था करते, उरण तालुका 10,000 लोकांची व्यवस्था करते. असे सगळे मिळून जवळजवळ 10 लाख लोकांची व्यवस्था आम्ही करतो. कारण आमच्या रायगड जिल्ह्यामध्ये आमच्या Maharashtra त येणाऱ्या प्रत्येक बांधवाला एक भाकर तरी देण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
सर, मार्गही चेंज केलेला आहे, कसा मार्ग असणार तुमचा?
निश्चितच आम्ही जुना जो आमचा मार्ग होता तो एक्सप्रेस हायवे येणार होते, परंतु आता आम्हाला पोलीस प्रशासनाने कळवलेलं आहे की मार्ग चेंज झालेला आहे आणि जुना हायवेने ते येत आहेत. मग आमच्या पुढे अडचण होणार आहे, कारण आम्ही सगळी व्यवस्था एक्सप्रेस हायवे केली होती, पण मनोज जरांगे पाटील आमच्याकडे येत आहेत, त्यांच्यासाठी आम्हाला किती त्रास झाला तरी चालेल, पण आम्हाला त्यांना त्यांचं स्वागत पण करायचं आणि त्यांना आमच्या बांधवांना दोन घास आम्हाला द्यायचे.
कसा रूट असणार?
आहे त्यांचा?
आता आम्हाला पोलिसांनी सांगितलंय त्याप्रमाणे लोणावळ्यातून लोणावळा, खंडाळा, खोपोली, खोपोली, खालापूर, चौक, दानपाटा, पळस्पे फाटे मार्गे गव्हाणपाटा, गव्हाणपाटा मार्गे पामबीच रोडला लागणार असं पोलिसांनी आम्हाला सांगितलेलं आहे.